श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अहो, तुम्ही लक्ष दिलंय का की आपण जेव्हा देवाचं दर्शन घ्यायला जातो, दर्शन घेतो आणि त्यानंतर लगेचच आपण प्रदक्षिणा घालायला सुरुवात करतो. पण हे असं का करतो हे तुम्हाला माहीत आहे का? त्याआधी आपण जाणून घेऊया की प्रदक्षिणा म्हणजे नेमकं काय. तर प्रदक्षिणा म्हणजे देवाच्या मूर्तीच्या किंवा गाभाऱ्याच्या भोवती फिरणं. ही प्रथा खूप जुनी आहे हो. आपल्या पूर्वजांनी ही फार काळापासून चालवत आणलेली प्रथा आहे. नदी, झाड, डोंगर, अगदी गोवर्धन पर्वताची पण परिक्रमा केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला एक शास्त्र असतं. तसंच प्रत्येक देवतेच्या प्रदक्षिणेची संख्याही ठरलेली असते. काही लोक तर म्हणतात, अहो प्रदक्षिणा घालायची आहे म्हणजे बस. पण तसं नाही आहे हो. प्रत्येक देवतेच्या किती प्रदक्षिणा करायच्या याचंही एक शास्त्र आहे. चला तर आपण आता जाणून घेऊयात की कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात. शिवशंकर हे सगळ्यात विशेष. शिवलिंगाला पूर्ण फेरी घालत नाहीत, अर्धीच प्रदक्षिणा करतात. आणि विशेष म्हणजे जिथून अभिषेकाची धार वाहते ती ओलांडायची नाही. गणपती बाप्पा, त्याला 3 प्रदक्षिणा का? तर कार्यसिद्धी व्हावी, बाप्पाची कृपा व्हावी म्हणून. हनुमानजी, त्यालाही 3 प्रदक्षिणा, कारण ते भक्तांचे रक्षण करतात. त्यांची 3 प्रदक्षिणा म्हणजे त्रिकाळ रक्षा. सूर्यदेव, त्याला 7 प्रदक्षिणा. असं म्हणतात की 7 फेऱ्यांनी अक्षय पुण्य मिळतं. विष्णू भगवान, त्यांना 5 प्रदक्षिणा. विष्णू अवतारांसह त्यांची पूजा केली जाते. श्रीराम, श्रीकृष्ण आणि राधाकृष्ण यांना 4 प्रदक्षिणा. त्यांचं रूप, लीलाच इतकी दिव्य की मन प्रसन्न होते. शनिदेव, त्यांना 7 प्रदक्षिणा, कारण ते कर्मांचे फळ देणारे देव आहेत. दुर्गा माता किंवा कोणतीही देवी, त्यांना एकच प्रदक्षिणा पुरेशी, कारण देवीच्या रूपात शक्तीचं मूळ असतं. पिंपळाचं झाड, याचं तर विशेष महत्त्व. याला 108 फेऱ्या मारल्यास चांगलं फळ प्राप्त होतं असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल ही प्रदक्षिणा कशी घालायची? तर सगळ्यात आधी देवासमोर उभं राहायचं आणि मग डावीकडून उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फेरी मारायची. मन एकाग्र ठेवायचं, कोणाशी बोलायचं नाही आणि मनात देवा माझं चुकलंच असेल तर मला माफ कर अशी भावना ठेवायची. प्रदक्षिणा घालताना एक मंत्र म्हणायचा, यानी कानी च पापानी जन्मांतर कृतानी च तानी सर्वानी पश्यंतो प्रदक्षिणे पदे पदे. म्हणजे काय, तर या प्रत्येक पावलागणित माझ्या जन्मोजन्मीच्या चुका माफ होऊ देत असं आपण देवाला विनवत असतो.
देवाभोवती हे फेऱ्या मारणं म्हणजे एक केवळ चाल नाही, तर तो एक भक्तीचा प्रवास आहे. देवाच्या आजूबाजूची ऊर्जा आपल्या भोवती येते आणि आपण एक वेगळंच समाधान अनुभवतो. तर भाविकांनो, पुढच्या वेळी मंदिरात गेलात तर फक्त दर्शन घेऊन थांबू नका. त्या देवाच्या भोवती प्रेमाने, श्रद्धेने प्रदक्षिणा नक्की घाला. आणि हो, हे ज्ञान तुमच्या जवळच्यांना सांगायला विसरू नका. भक्तिमय गाथाला सबस्क्राईब करा आणि अशाच भक्तिमय गोष्टींसाठी जोडलेले राहा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.